मी घरी आलो आणि लगेच इकडे घेतल्या म्हणजे आता भाकरी भुजायला आणि भाकरी भुजून झाल्याच्या नंतर आम्हाला जायचं आहे.
Happy birthday to you, happy birthday आंबा, हॅपी बर्थडे.
आणि सेजलताई बी डोला उपटून आणलाय खावाला. यो चपटला म्हणजे त्यांची मी पटकन असं दाबला नाही, चपटला. हे बी एक असा गोल आहे बघा, खावाला आहे खावाला. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेल्या सुरत बोलते, मम्मी गेल्या मलाडला, कारण की मामीना घागरा वगैरे घ्यायचा आहे आणि मला लागले भूक. तर मी पहिले घेते आंबा कापून खाते, त्याच्यानंतर जेवण बनवायला घेते मग. चलो सूर्य बघू दे आता काय आहे, काय दिसली दिसली. इकडे आहे ना मी घेतला आहे आंबा खावायला इथं बसून आणि किती लागली. आणि आता आहे ना इकडे मी घेतली अंबार बटाटा बनवायला. तर चलो. माझं आहे ना काहीतरी पार्सल आलं आहे, तो मी चाललो आता आणायला. आणि इकडे आहे ना माझे आंबार पण झाले आता आणि आता पाहिजे टॅमॅटोचे आमटी. तिथे मिक्सरमध्ये पण मला पहिले टॅमॅटो वाटून घेते. तर चलो. आणि सेजलताई बी डोला उपटून आणलाय खावाला. यो चपटला म्हणजे त्यांची मी पटकन असं दाबला नाही, चपटला. हे बी एक असा गोल आहे बघा, खावाला आहे खावाला. आणि पेप्से बिप्से घेऊन आलेले आहेत मस्तपैकी. आणि इकडं आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. इकडे बसलो आणि इथं मी आम्ही घेतो जेवू. आणि इकडे आहे ना माझा हे पार्सल आलेला आहे काहीतरी. चला आता आपण ओपन करूया. सेजल ताईला सांगितलं आता व्हिडिओ करायला. आमचं आहे ना जेवण वगैरे झालं आणि मी घेते भांडी घासायला. आधी मी ह्यांना ड्रेस वगैरे ट्राय करून व्हिडिओ बनवून झाले आमच्या. चलो आता. आणि सेजल ताई चालल्या तिकडे कपडे सुकत लावायला. आणि इकडे आहे ना आम्ही आता खावायला बसलो. मम्मी आंबा आणलेलं ते आम्ही कापलं आणि बसलो आता दोघी जणी. एक आंबा कापलाय आम्ही सध्या, नंतर बाकीचे कापू. आणि यात ना आता तारगोलं तोडायला चाललं आणि मी सुरी घेऊन आलं. तर इकडे आहे ना मी घेतलंय त्या काल आईस्क्रीम आणलेली, ती माझ्या वाटणीची याच्यात राहिलेले आहे. अख्ख्या ह्याच्यांची बघा, याच्या यावी सगळं करते कापलं. अख्ख्या ह्याच्यात यांना एवढे राहिलेले आहेत. तर मी आता घेते खाऊन. आणि आता आहे ना आम्ही निघलो भरण्याला जावाला.
गाडीचा आवाज जास्त होतो, कारण की आमचा दळण आहे ना तो धरलेलाच आहे, मग ते आम्ही घेऊन येतो. आणि आता आहे ना आम्ही स्कूटीवर पीठ न्यायला धरणाला बाबाच्या इकडं. चला, आम्ही चाललो, ते घरण आहे तर ते घरण चाललो आता आम्ही. मी घरी आलो आणि लगेच इकडे घेतल्या म्हणजे आता भाकरी भुजायला आणि भाकरी भुजून झाल्याच्या नंतर आम्हाला जायचं आहे. त्यानंतर आम्हाला जायचं आहे कामोठ्याला, कारण की आम्हाला जायचं ब्लाऊज भरायला मामाच्या हळदीच्या साड्यांवरचं. चला, आणि एक इथं नुसते भाकरी. ही बघा, इथं आहे ना पेपरवर आता मी भाकरी ठेवली. एवढी मोठी झाली भाकरी. आणि मी तुम्हाला दाखवते मशीन कशा भाकरी बनवते ते मी. आता ही सध्या आहे ना हे आहे ना आपला नॉर्मल गोल असतो तसाच म्हणजे हा बनवून ठेवलेला आहे. आणि एक ही पण भाकरी होती, ही झाली ना काही टाकतो, त्याच्यानंतर दाखवतो. आता एक गोलाला मी कसा काय बनवतो ते दाखवतो तुम्हाला. मी भाकरी घेऊन चाललो तव्याने टाकायला. ये देखो हमारा भाकरी. आणि इथे आहे ना मी असा पहिले पेपरला असा पाणी टाकून नॉर्मल तेल घेऊन असं चोळतो. दोन्ही साईडला लावतो पेपरला. पेपर सगळा असं पहिले पेपर जाऊन मशीन ठेवतो. त्याच्यानंतर यो गोळा इथं आणि यो आता प्रेस करतो. आणि तोपर्यंत मी तव्यावर टाकलेली भाकरी पण पलटते. आता दुसरा गोळा बनवायला इथं मी. तर चलो. आणि मला पेन पहिले भाकऱ्यांचं कपडं बघू देत कुठं आता, कारण की मेन तो लागलच भाकरी ठेवायला. भेटला एक.
तर चलो. आणि भाकरी पलटली मी नाही, एकी साईडची शिजत आली नाही, साईडची कधी भाकर काढेल मी. आणि वेळी झालेली भाकरी माझी एवढी मोठी.
पहिले आता भाकरी काढून आणि ती परत आता बनवतो. पहिले नक्की गोल करायची अशी. आणि इधर हो गई मेरी भाकरी रेडी.
आताच आहे ना मी फ्रेश वगैरे झालो आणि ही पण चेंजिंग करून मस्त आहे की आम्ही निघलो कामोठ्याला. हिला काय ब्लाऊज का काहीतरी भरायला टाकायचं आहे, त्यासाठी लाईटी लाव चल. ए लाईट आली,
गाडी चावी घेतली.
चल गाडीची चावी घेतली. तर आता आम्ही निघलो कामोठ्याला, भेटू भेटूया म्हणजे मला जायचं लगेच बड्डेला.
चला डायरेक्ट आपण कामोठ्याला जाऊन भेटूया.
चल.
फोन आलता तर फोन.
मी एक तर उलटी बसून आले.
आणि इकडं आहे ना म्हणजे आम्ही इथून खारघरवशी मम्मीना आणि मामाना घेतलं.
आता निघून गाडी जाऊ दे ते इशारा पाठवून
मामा आणि मम्मी गेले त्या मलाडला.
तवा ठणठण गारे
चलो.
नाही तूच गाडी.
जायला रास आहे काही बी, मग माणसाला टाइम पण.
आणि मम्मी आहे ना घरी आल्या. मम्मी बघा चपला आणल्या आणि फणसाचं घर आणलं. ते आता दाखवा. एक आणि
ही 1200 रुपयाची
कतीन आणली?
आणि ही 600 रुपयाची.
आणल्या कतीन?
1200 आणि 600.
आणल्या कतीन?
भाव कसं सांगायचा तसं.
ही 400 रुपयाची आणि ही 500. ही 500ची आणली. ही नाही 500ची आणली, ही 400ची आणली ना.
ही 400ची, ही 400ची.
1200 असं आहे का? मस्त मस्त.
900ची धरा.
आणि आताच आहे ना मी मम्मीला आणि मामाला सोडला आणि इकडे केक घेतला आणि निघलो आर्याच्या बड्डेला. मग अमोलला फोन केला होता, तर ती सगळी जमा झाल्या. मीच जायचा बाकी आहे. 8:30 सांगलीला 9 वाजायला आलं. <laughs> आता चाललं बड्डेला, तिकडे गेल्यावर भेटू आपण.
इकडे आहे ना मी घरी आलो. घरी आलो मी चेंज वगैरे केला आणि एक त्यात कापली बटाटे आणि घेते मी आता बटाटे तळाला जेवायला बनवते. चलो. आणि मम्मी आणि सेजल ताई मी नाही सोबत आहे. यावेळी काहीतरी काळजी काळजी डेट तळलेला आणि ते आता खाणार. इकडे आहे ना आता मी बसलो जेवायला. माझ्या मम्मी मी घेतो जेवण.
अरे तू उठ मग, उठवे ना काप मगच. Happy birthday to you, happy birthday Amba, happy birthday, happy birthday to you Amba. लाव लाव लाव, इथं लाव ना, इथं चिटको ना. ये ठाऊ रे, चिटको चिटको.
चिकन पट्टी असेल बघ ना त्याला. टोपी बनव, टोपी बनव, टोपी बनव.
इकडे पुरुषकार.
हा कडक रे, जबरदस्त.
इकडे नाना के. असं कर, असं कर, असं कर, नानाला कर असं.
हा.
तो नाना बघ. ये तू पण ये.
कशी दिसते बा. थांब, आपण तुला कोणी बनवू. इकडे कोणी बनवते तुला.
कॅमेरा एंट्री.
जबरदस्त रे, ए जबरदस्त. पावसाळ्याचा काम झाला, पावसाळ्याचा काम झाला. अरे ई, कोणी आतमध्ये?
आज आज नानाला.
हे इकडे नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून दाखव, नाचून.
कुठं? नाही गेलो इथं गाव.
हे नाच ना.